आमदार सहसराम कोर्टे यांनी शिक्षक दिनानिमित्त देवरी तालुक्यातील शिक्षकांचा सत्कार केला आहे ज्या शिक्षकांमुळे मी आज आमदार झालो अशा शिक्षकांचे ऋण माझ्यावर देखील आहेत त्यामुळे मी देखील समाजाला दिशा दाखवणाऱ्या शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्त सत्कार करत असल्याचे आमदार सहसराम कोर्टे म्हणाले देशाचे पहिले उपराष्ट्रपती तसेच दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिवस पाच सप्टेंबरला दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात असून त्यांच्या जन्मदिनाची आठवण सर्वांना रहावी म्हणून संपूर्ण देशात शिक्षक दिन साजरा करण्यात येत असून गोंदिया जिल्ह्याच्या अतिदुर्गम आदिवासी बहुल लक्ष नक्षलग्रस्त क्षेत्र समजल्या जाणाऱ्या देवरी तालुक्यात सेवा देणारे शिक्षक यांना यापूर्वी देखील राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत मात्र तालुका स्तरावर देखील त्यांच्या कार्यांची दखल व्हावी या हेतुने आज आमदार सहसराम कोरटे यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून तालुका शिक्षण अधिकाऱ्यांसह केंद्र प्रमुख आणि शिक्षकांचा शाल श्रीफड तसेच मोमेंटो देऊन सत्कार केला आहे आज देवरी या ठिकाणी आम्ही देवरी तालुक्यातील सर्व सन्मान्य गुरुवर्यांचं या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे नक्कीचपणे अनेक विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे आमचे गुरुवरील आमचे शिक्षक ह्या शिक्षकांच्या ह्या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे कारण की आदिवासी बहुल क्षेत्र हा देवरी आहे आणि ह्या दुर्गम भागामध्ये काम करणारे आमचे बरेचसे शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी एवढ्या दुर्गम भागामध्ये राहून आणि अनेक ठिकाणी मोबाईलच्या ट नेटवर्कसुद्धा पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी राहून उल्लेखनीय कार्य केलं ते समाजाला पूरक आहे आणि ह्या ठिकाणी आमच्या मुलांना जे पहिल्या वर्गापासून तर सातव्या वर्गापर्यंत दहाव्या वर्गापर्यंत जे मुलं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकून राहिले त्या मुलांना चांगलं वागणूक आणि चांगलं शिक्षण देण्याचं चा काम ज्या गुरुवर्णच्या माध्यमातून होतं खरंच ते ह्या ठिकाणी ह्या त्यांच्या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांना खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहे आम्ही नक्कीचपणे आजचा जो कार्यक्रम आहे शिक्षक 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 हा शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांच्या शिक्षकवृद्धांच्या हा सत्काराचा कार्यक्रम होता त्यांच्या गुणगौरा गौरवांचा कार्यक्रम होता आणि नक्कीचपणे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्यांच्या हातून चांगलं उल्लेखनीय कार्य होईल माझ्यासारखं माणसं घडवण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या शिक्षकाच्या माध्यमातून झालं आणि म्हणून आज ह्या शिक्षक दिनानिमित्त त्यांचा पुरस्कार मी करण्याचं आहे आणि ह्या काम करण्यामागे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छेच्या आहे आणि पहिल्यांदा पाहत आहे म्हणून सर्वप्रथम आयोजन करणारे आमगाव विधानसभेचे आमदार साहेब आपल्या शिक्षकांच्या वतीने मी आपले खूप खूप तर यापुढे देखील दरवर्षी शिक्षक दिनानिमित्त देवरी तालुक्यातील आदर्श शिक्षकांचा सत्कार करू असे आमदार कोर्टे म्हणाले तर या कार्यक्रमाला गट शिक्षणाधिकारी केंद्रप्रमुख तसेच देवरी तालुक्यातील शिक्षक शिक्षिका यांनी देखील या सत्कार सोहळ्यात मोठ्या संख्येत हजेरी लावली होती